भीषण अपघात. समृद्धी महामार्गावर कार ट्रक धडकेत 3 ठार, 8 बालकांसह 9 जखमी. विवाह सोहळा आटपून कल्याणकडे परतणाऱ्या कुटुंबावर काळाचा घाला. सिन्नरजवळील दुर्घटना. नमस्कार, आपलं VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज चॅनल, मी प्रतिनिधी गणेश आहिरे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्याजवळ असलेल्या मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर एक भीषण अपघात घडला. या दुर्घटनेत 3 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला असून 8 लहान मुलांसह एकूण 9 जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नेमके काय घडले? संबंधित कुटुंब सिन्नर तालुक्यातील एका विवाह सोहळ्यासाठी आले होते. विवाह सोहळा आटोपल्यानंतर हे कुटुंब क्रिया कॅरेन्स या चारचाकी वाहनातून आपल्या कल्याण येथील निवासस्थानी परतत होते. समृद्धी महामार्गावर प्रवास सुरू असताना अचानक कारचा टायर फुटला. त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार रस्त्यावर पलटी होत थेट एका ट्रकला जाऊन आदळली. अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. या जोरदार धडकेत 3 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 9 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींमध्ये 8 लहान मुलांचा समावेश असल्याने या दुर्घटनेची तीव्रता अधिकच अधोरेखित होते. या भीषण अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. वैशाली सचिन घुसळे, छाया निलेश बुकाणे, निलेश विजय बुकाणे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, महामार्ग पोलीस व आपत्कालीन यंत्रणा तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना तात्काळ सिन्नर व नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या अपघात प्रकरणी नाशिक ग्रामीण पोलीस अधिक तपास करत असून घटनास्थळी पंचनामा करून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. मुख्य संपादक सागर रोकडे, संपादक संदेश भालेराव.